नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सत्याने आता स्वतःच्या हाताने ताट तयार करून निरूपासाठी आणलेलं असतं. आता निरूपा एक घास खाताच तिच्या कानातनं धूर निघालेला असतो, पार डोक्याची आग झालेली असते. निरूपा जोर जोरात आई ग किती तिखट आहे असं ओरडू लागते. तेवढ्यात लगेच मीरा पटकन निरूपाला पाणी देते. त्याच वेळेस आता निरूपाला जोराचा ठसका जातो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं जरा हळूहळू, एवढी घाई कसली आली खायची. आता मात्र सर्वजण निरूपाकडे बघत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे एवढी तिखट भाजी, तुम्ही समदे कसे खातायत एवढी तिखट भाजी. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, नाही नाही अहो तिखट नाहीच आहे, एकदम टेस्टी झालंय जेवण. तेव्हा मीराच्या मैत्रिणी म्हणू लागतात, काकू अहो तुम्हाला कसलं तिखट लागतंय, तिखट काहीच नाही, एकदम छान झालंय, झणझणीत बेत झालंय मस्त. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो निरूपा अगं जेवण एकदम भारी झालंय. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र सत्याकडे बघू लागते. सुधाकर भाऊंनाही सत्यावरती डाऊट आलेलं असतं, कारण ताट तर सत्यजितनी वाढले म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता सुधाकर भाऊ सत्यजितकडे बघून हसू लागतात. तेव्हा निरूपा मात्र मोठाले डोळे करून सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्याला आठवतं, जेव्हा सत्या किचनमध्ये ताट आणण्यासाठी गेलेलं असतं ना, तेव्हा लगेच आता सत्याने भाजीमध्ये लाल तिखट भरपूर टाकलेलं असतं. सगळ्या भाज्यामध्ये लाल तिखट मिक्स करून सत्याने निरूपासाठी ताट बनवलेलं असतं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तुला लय भूक लागली होती की नाही, अगं मग घे की खाऊन, बघ सगळे पाहुणे खातायत, घे खाऊन घे. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, हो हो ताई घ्या ना खाऊन, आम्हीही जेवतोय ना. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही नको, मला ना आता भूकच नाही आहे, मी ना यांच्याबरोबर नंतर जेवेल, आता नाही जेवायचं मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं असं काय करायली तू, अगं आज धूमकेतूने म्हणजे तुझ्या सुनेने स्वतःच्या हाताने स्वयंपाक बनवलाय आणि तुझ्या या लेकाने स्वतःच्या हाताने तुझ्यासाठी ताट करून आणले, त्यामुळे तू नाही म्हणू शकत नाही निरूपा, प्लीज खाऊन घे. निरूपाला मात्र धक्काच बसतो, अरे बापरे आता हा सत्या मलाच बळजबरीने हे सगळं खायला लावतो की काय, नाही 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 माझं काही खरं नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नको मला ना आता भूक नाही, मी नंतर खाईन. त्याच वेळेस आता मधू म्हणू लागते, ताई बरं झालं आज आम्ही तुमच्या घरी आलो, खरंच तुझ्या हातच्या पोळ्या खूप दिवसापासून खाल्ल्या नव्हत्या, एकदम मऊ लुसलुशीत असतात ना तुझ्या हातच्या पोळ्या, खरंच मला खूप आवडल्या. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो मधू. त्यावर मीराची आई म्हणू लागते, खरंच मीरा बेत एकदम भारी झालाय, तुझ्या हातचं खूप दिवसांनी जेवण खाऊन ना मलाही खूप बरं वाटलंय. तिच्या मैत्रिणी आता मीराच्या स्वयंपाकाचं कौतुक करू लागतात. निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता सगळ्यांची जेवणं वगैरे झालेले असतात, सर्वजण हॉलमध्ये येतात. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, चला मग निरूपाताई आता आम्ही निघतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ सासू, आज तुला निरूपाने बोलावलं होतं, पण इथून पुढे पुढच्या वेळेस हायगई करायची नाही. तुला जेव्हा जेव्हा वाटेल ना तेव्हा तेव्हा आमच्या घरी यायचं. आम्ही घरी असू नसू काही काळजी करायची नाही. हे बघ, आज धूमकेतूने स्वयंपाक बनवला होता, बेत चांगला झाला होता की नाही? तसंच आमच्या निरूपालाही खूप छान स्वयंपाक बनवता येतो हा. पुढच्या वेळेस सासू तुम्हाला सगळ्यांना आम्ही निमंत्रण देऊ, मग तेव्हा तुम्ही निरूपाच्या हातचा स्वयंपाक खायला नक्कीच यायचा. म्हणजे कसं आहे, निरूपाच्या हातचं कशी चव आहे काय ते सगळं कळेल, हो की नाही निरूपा? करशील ना तू पाहुण्यांसाठी स्वयंपाक? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो चालेल चालेल. आता मात्र निरूपाच्या तोंडाची अजून आग होत असते, तिला काय बोलावं काय करावं काही सुचत नसतं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, सासू तुला माहिती आहे, अगं आमच्या निरूपाच्या हाताला कसली चव आहे ना, तुम्ही बोटं चाकत राहताल. अगं त्या दिवशी म्हणजे धूमकेतूनच नाश्ता केला होता, पण निरूपाने फक्त तिच्या हाताने मला भरवला, इतका पोटभर भरवला, तुला काय सांगू सासू, अगं त्या नाश्त्याला अशी कशी भारी चव आली होती ना. म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, तुम्ही लवकरात लवकर ठरवा आणि निरूपाच्या हातचं जेवायला कधी यायचं ते मला सांगा. नाहीतर आपण एक काम करूया, आपण समोरासमोर इकडची व्यक्ती आहे तिकडची व्यक्ती आहे लगेच तारीख धरून टाकूया की, हो की नाही निरूपा? मग सांग निरूपा, उद्या परवा तेरवा कधी बोलवायचे पाहुण्यांना, बोल की. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा निरूपा लागते, नाही नाही नको, आजच बेत झालाय ना, मग आत्ताच नको ताई, मी तुम्हाला फोन करून कळवेल कधी बोलवायचं कधी नाही, चालेल? तेव्हा लगेच आता मधूची आई म्हणू लागते, हो हो चालेल चालेल, फोन करा तुम्ही. त्यावर लगेच आता सत्या काय म्हणणार तेच निरूपा म्हणू लागते, मी जरा आलेच हा, असे म्हणून निरूपा आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, मीरा बरं चल आम्ही निघतो हा. मीरा लगेच आपल्या आईजवळ येते आणि म्हणू लागते, बरं झालं आई तुम्ही आलात, तुम्हाला भेटून खरंच खूप बरं वाटलं. त्याच वेळेस मीराची आई म्हणू लागते, मीरा अगं खूप थकल्यासारखी झाली तू, जरा आराम करत जा, कामं झाल्यानंतर जरा आराम केला तर बरं वाटेल तुला. अगं बघ ना चेहरा कसा सुरकुटलाय तुझा, डोळेही कसे झाले, त्यामुळे जरा तब्येतीची काळजी घ्या मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे आई, तू नको टेन्शन घेऊ. त्याच वेळेस मीरा पटकन आपल्या आईला मिठी मारते. आता मीराची आई आणि तिच्या मैत्रिणी सर्वजण घरातनं निघालेले असतात. तेव्हा लगेच आता मीरा मात्र आपल्या डोक्याला हात लावते. तेवढ्यात तिला मोठा असा आळस येतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आता हे असंच चालू राहणार आहे, मीरा आणि सत्याला हे लोक काही त्रास देणं काही बंद करणार नाही. खरंच मुद्दामून करते निरूपा हे सगळं. एकतर आधी रूम बाहेर काढलं, इकडे हॉलमध्ये झोपू देत नाही, आणि रोजच जर असं जागरण होत राहिलं तर मीरा अगं कसं जमेल तुला, अशाने तू आजारी पडशील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, आता या सगळ्याचा बंदोबस्त कसा करायचा ना, यावरती काय उपाय काढायचा हे या सत्याला सुचलंय बरं का. तेव्हाच लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण सत्यजित अरे मीरा दिवसभर थकते कामं करून आणि त्यात रात्री झोप नाही म्हटल्यानंतर ती खरंच कशी आळसल्यावानीच होणार ना, अशाने ती आजारी पडेल. त्यामुळे ना मला या निरूपाचा इतका कसा राग येतोय, खरंच ही ना दुसऱ्यांच्या वाईटावरतीच टपलेली असते नेहमी.
काय त्रास देते या मीराला मला तेच कळत नाही. आता रात्री मुद्दामहून तुम्हाला जागरण करण्यासाठी काहीतरी करतील. तो पंकजही तसाच आणि ती देविकाही तशीच. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तू टेन्शन घेऊ नको, आज धूमकेतूची झोप नक्की होणार म्हणजे होणार, असे आता सत्या आपल्या बापाला म्हणत असतो. तर त्यानंतर इथे आता संध्याकाळ झालेली असते. तेव्हा लगेच इकडे पंकज, देविका आणि निरूपा तिघेही सोसायटीत बाहेर मस्त गप्पा मारत असतात, हसत असतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई आता रात्र झाली आणि आज इतका त्रास द्यायचा त्या दोघांना की रात्रभर त्यांना खाली झोपताच आलं नाही पाहिजे. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हो आपण ना आजही कालच्यावानी मस्त आईस्क्रीम खाऊया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आज मी पण तुम्हाला कंपनी द्यायला, आपण तिघे मिळून आईस्क्रीम खाऊया आणि नंतर कॉफी पिऊया. तेव्हा देविका म्हणू लागते, चालेल आई, आज रात्रभर जागरण झालं तरी चालेल, पण त्या दोघांना झोपू द्यायचं नाही म्हणजे नाही. काल त्यांचे चेहरे कसे बघण्यासारखे झाले ते आई, तुम्हाला काय सांगू, इतकी कशी मज्जा आली ना, आजही त्यांना तितकाच त्रास द्यायचा. तेव्हा पंकज लागतो, एक मिनिट, आपण एक काम करूया, आपण ना हॉलमध्ये पिक्चर बघण्याची सिस्टीम काढून टाकूया, आजची रात्र आपण हॉलमध्ये पिक्चर बघूया, म्हणजे त्यांना झोपताच येणार नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही नको पिक्चर नको, आपण ना मस्त गाण्याच्या भेंड्या खेळू. गाण्याच्या भेंड्या खेळल्या ना की मोठा आवाज होईल, हसा होईल आणि त्यामुळे त्या दोघांना झोपताच येणार नाही, चालेल नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, एकदम भारी आयडिया, गाण्याच्या भेंड्यांनी खरंच खूप आवाज होईल, आरडाओरडा राहील, त्यामुळे त्या दोघांना झोपच येणार नाही, खूपच मज्जा येईल. तेव्हा लगेच आता देविका आणि निरूपा दोघेही हसत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, त्या दोघांना इतका त्रास द्यायचा ना, इतका त्रास द्यायचा ना की स्वतःहून त्या दोघांनी हे घर सोडलं पाहिजे. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं तुला खरंच वाटतं तो सत्या घर सोडेल? नाही नाही नाही, मला नाही वाटत तो सत्या कदाचित लवकरात लवकर घर सोडेल म्हणून. नाहीतर मम्मा असं नको व्हायला, तो हॉलमध्ये जाऊन आपला संसार थाटेल आणि आपल्याला हॉलमध्ये वावरणंही मुश्किल होईल. तेव्हा लगेच आता निरूपाला काही क्षण आठवू लागतात. मीरा हॉलमध्येच दोरी बांधते आणि त्यावरती धुणं वाळवत घालत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं झालं की नाही, धर पटकन. संपूर्ण हॉलमध्ये धुणं वाळवत घातलेलं दिसत असतं. त्याच वेळेस आता लगेच पंकज लागतो, खरंच मम्मा अगं विचार करून बघ. त्याच वेळेस देविकाला आठवतं की सत्या धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू मला लय भुका लागले, लवकर स्वयंपाक कर. आता मीराने इथे किचनमध्येच स्वयंपाक न करता आपला संसार हॉलमध्येच थाटलेला असतो. हॉलमध्येच गॅस वगैरे खाली मांडलेला असतो, तिथेच स्वयंपाक करून दोघे मस्त जेवत असतात. तेव्हा देविका पटकन पंकजला चापट मारते आणि म्हणू लागते, ए पंकज अरे कसला विचार करतोय, असं नाही होऊ शकत, हॉलमध्ये संसार थाटणार नाही ते दोघे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना बबड्या, अरे असा चुकीचा विचार कशाला करतोय, अरे चांगला विचार कर ना, पॉझिटिव्ह. अरे ते दोघे घरातून निघून गेल्यानंतर किती मजा येईल, असा विचार करायचा पंकज. आता मात्र देविका म्हणू लागते, हो आई, आणि कधी त्या तिघांना त्रास दिल्यानंतर त्यांचे चेहरे बघते ना, मला असं झालंय खरंच त्या दोघांना किती त्रास द्यावा, काय काय करावं, खरंच मला काहीच सुचत नाहीये, असे म्हणून आता तिघेही जोरजोरात हसत असतात.
त्याच वेळेस इकडे मीरा आता किचनमध्ये आपलं काम आवरत असते. आता तिचं सगळं काम आवरून झालेलं असतं. तेवढ्यात आता तिचा फोन वाजू लागतो. मीरा पटकन आपला फोन उचलते. आता मात्र गावाकडच्या आजीने फोन केलेला असतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मग माझी नातसून कशी आहे, बरी की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो. त्यावर आजी विचारू लागते, अगं सगळं ठीक चालू आहे ना तिकडे? तुझा नवरा, तुझा सासरा आणि तुझी ती खडूस सासू कशी आहे, व्यवस्थित आहे ना सगळे? तेव्हा मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, हो आजी, एकदम भारी इकडे सगळं. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं पण माझ्या कानावर आलंय की रव्याचं लगीन झालंय म्हणून, खरं आहे का हे? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो आजी, सगळं घाईघाईच झालं, तुम्हाला फोन करणंच विसरून गेलो, खरंच इकडे खूप काय काय घडलं होतं ना. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं पण मी एक घरची मोठी व्यक्ती आहे म्हणून मला कोणीही फोन करून कळवलं नाही, सांगता आलं नाही का? तुझ्या सासूला तेवढं पण जमलं नाही का? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी खरं तर मीच तुम्हाला फोन करणार होते आणि हे सगळं सांगणार होते, पण खरंच इतकी घाई गडबड झाली, काय काय झालं मी तुम्हाला कसं सांगू. आता लगेच मीरा म्हणू लागते, तुम्हाला सांगते, रवी आणि रियाचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं, पण दोघांच्याही घरच्यांचा विरोध होता. अशा वेळेस तुमचा नातू हे म्हणजे सत्यजित उभी राहिलाय. त्यावर लगेच आता मीरा आजीला सगळी कहाणी सांगू लागते, कसं सत्याने रियाला तिच्या घरी घेऊन आला आणि मंदिरात रवी आणि रियाचं लग्न लावलं. आता मात्र घरी आल्यानंतर सुधाकर भाऊंना कसं जेलमध्ये टाकलं होतं, त्यानंतर सगळे कसे वाद झाले, मग रवी आणि रियाला कसं घरात घेतलं आणि आता सगळं काही सुरळीत चालू आहे. हे सगळं काही झालेलं आता मीराने आजीला सांगितलं. तेव्हा आजी मला लागते, एवढं समजा घडलं आणि मला कोणीच एका शब्दाने पण कळवलं नाही का? तेव्हा मीरा मला लागते, आजी खरंच मी कळवणार होते, पण एवढं समजा घडून गेल्यानंतरही इकडे. त्याच वेळेस आता रूमबद्दल काही बोलणार तेच मीरा गप्प बसते. तेव्हा आजी म्हणू लागते, इकडे काय झालं? अगं इकडे तुझ्या सासूलाही एक शब्द कळवता आलं नाही का? अगं मी तिची सासू आहे, मी जिवंत हे विसरलीस का ती? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही असं बोलू नका बरं, अशाने मी रडेल. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मग मी इकडे मोठी व्यक्ती घरातली, गावाकडे राहते, पण माझा कोणीच विचार करत नाही. अगं तुझ्या सासूला एवढं जमत नाही का? अगं मुद्दाम करते ती हे सगळं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही ना हो आजी, खरंच खूप गडबड चालू होती म्हणून त्यांच्या लक्षात नसेल राहील. तेव्हा आजी म्हणू लागते, गप्प बैस, तू नको तुझ्या सासूची बाजू घेऊ, ती कशी आहे ना हे मी चांगलंच ओळखते, मुद्दाम करते ती हे सगळं. पण आता जेव्हा मी गावाकडे येईल ना तेव्हाकडे त्या निरूपाकडे बघेन, मग तिचा बेत बघते मी. त्याच वेळेस आता लगेच मीरा मात्र हसू लागते. तेव्हा लगेच आता आजी मला लागते, खरंच मीरा हे लग्न माझ्या सत्यजितने लावलंय होय? त्यावर मीरा मला लागते, हो आजी, त्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम होतं, दोघेही जगण्याला मुश्किल झाले होते फार, म्हणून यांनीच निर्णय घेतला आणि दोघांचं लग्न लावलं, पण आता एकदम छान चालू आहे. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, खरंच माझा सत्यजित खूप भारी आहे. आणि आता मीरा तुझी ती सासू, अगं 3 सुनांची सासू झाली पण तरीही तिला काही अक्कल आली नाही. पण आता मी जेव्हा गावाकडे येईल ना तेव्हा मी तिच्याकडे बघेन, मग बघ. आणि तुझा तो नवरा, अगं त्यालाही एका शब्दाने माझी आठवण आली नाही का? आता या म्हातारी आजीला विसरलं वाटतं. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही हो आजी, खरंच खूप गडबड होती म्हणून नाही केला असेल त्यांनी फोन. त्यावर आजी म्हणू लागते, अगं त्याने पण नाही केला आणि तूही एक शब्दाने फोन नाही केला. आता मी जेव्हा गावाकडे येईल ना तेव्हा सगळ्यांना असं धारेवरती धरते की नाही बघाच. त्याच वेळेस आता मीरा हसू लागते. तेव्हा आजी म्हणू लागते, बरं चल मी फोन ठेवते, तुझा नवरा रूममध्ये तुझी वाट बघत असेल ना, असे म्हणून आजी हसू लागते. मीराला मात्र वाईट वाटतं, कारण कसली रूम आणि कसलं काय, इथे झोपायला जागा नाही, झोप होत नाही. असे म्हणून आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे आजी मी ठेवते फोन. असे म्हणून मीरा फोन ठेवते. त्याच वेळेस आता तिला मात्र खूप झोप आलेली असते. तेवढ्यात लगेच आता सत्यजित किचनमध्ये येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं आटपले की नाही तुझं काम? त्यावर मीरा म्हणू लागते, हो हो आवरले. त्यावर सत्य म्हणू लागतो, मग धूमकेतू आता घे बरं झोपून, तू थकली खूप. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो माझं ऐका, आपण ना आज किचनमध्ये झोपूया, तिकडे ना त्या लोकांना किती धिंगाणा घालायचं आहे, काय करायचं ते करू द्या, आपण इकडे झोपूया. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू त्या लोकांना ओळखलं नसशील पण मी चांगलाच ओळखतो. अगं ते लोक इकडे झोपलं तरी आपल्याला त्रास देणार म्हणजे देणार, आपली झोप होऊ नये म्हणून मुद्दाम करतात ते, आणि इथे तर तुझ्या अंगावरती पाणी होतील, भांडे फेकतील, त्यामुळे धूमकेतू हॉलमध्ये झोपूया, तू काळजी करू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण अहो नाही होते तिकडे झोप, मग काय करायचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आज मी एक उपाय काढलाय, आज धूमकेतूची झोप नक्की होणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय केलंय तुम्ही? त्यावेळी लगेच आता सत्या आपल्या खिशातनं रुमाल काढतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू डोळे बंद कर. असे म्हणून आता सत्या लगेच त्या रुमालाची अशी पट्टी करतो आणि धूमकेतूच्या डोळ्यावरती बांधतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय चालू आहे तुमचं? त्याच वेळेस सत्या आता मीराला हॉलमध्ये घेऊन येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मी आता पट्टी काढणार आहे डोळ्याची, पण लगेच डोळे उघडायचे नाही या. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे. आता सत्या लगेच धूमकेतूच्या डोळ्याची पट्टी सोडतो. आता मात्र मीरा हळू डोळे उघडणार. ते सत्या म्हणू लागतो, धूमकेतू सांगितलं ना अजिबात डोळे उघडायचे नाही, मी सांगितल्याशिवाय डोळे बंद कर. आता सत्या लगेच इकडे सत्याने आता धूमकेतूसाठी मस्त पडद्यांची लाइटिंगची मस्त रूम बनवली असते, एकदम अशी महालासारखीच वाटत असते. तेव्हा लगेच सत्या आता पटकन त्याचे पडदे असे बांधून टाकतो, म्हणजे जणू पूर्ण रूममध्ये असं छान दिसेल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो झालं की नाही, येऊ की नाही, उघडू का डोळे? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एक मिनिट थांब ना. आता लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं उघड आता डोळे. आता डोळे उघडताच बघताच बापरे, सत्याने पडद्यांची खूप छान अशी मस्त रूम बनवलेली असते. आतमध्ये गादी उशा ठेवलेले असतात, छान अशी लाइटिंगही लावलेली असते, एकदम भारी रूमसारखी वाटत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो किती छान रूम बनवली ना, एकदम महालासारखी वाटते, हे समजा तुम्ही माझ्यासाठी केलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू.
अगं हा सत्यजित बायकोचं मन जिंकण्यासाठी एवढं तर नक्कीच करू शकतो. तेव्हा मीरा मला लागते एकदम भारी वाटायले, मला खूप आवडली. त्याच वेळेस मीराचं लक्ष जातं सत्या अँड मीरा. तेव्हा लगेच आता मीरा मला लागतं अरे बापरे, त्याला तर लेबलही लावलंय, सत्या अँड मीराची रूम आहे ना ही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो हो राणी सरकार तुमचीच आहे, कशी वाटली तुमची रूम? तेव्हा मीरा लगेच असा पदर जणू राणीसारखा उडवते आणि म्हणू लागते एक नंबर, एक नंबर भारी झाली हा. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो मग राणी सरकार तुमच्या महालात पदार्पण करा चला, असे म्हणून आता मीरा लगेच असा पदर उडवत चाललेली असते. त्याच वेळेस सत्याचा रुमालाने तिला हवा घालत असतो. तेव्हा लगेच आतमध्ये जातात सत्या आता पटकन आधी झटकतो आणि म्हणू लागतो धूमकेतू सरकार बसा बसा तुम्ही इकडे. मीरा लगेच असं एकदम राणीसारखं तिथे थाटामाटात बसते. तेव्हा ती आता सत्याकडे बघूनच हसू लागते आणि लागते एक नंबर हा, खूप भारी वाटतंय मला, किती छान झाली ना रूम. तेव्हा लगेच आता सत्या लागतो धूमकेतू सरकार ही रूम तुमचीच आहे बरं का, इथे तुम्ही झोपू शकता, आराम करू शकता. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते माझी नाही आहे फक्त माझ्या राजाची आणि या राणीची रूम ही. आता मात्र प्रेमाने सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. मीरा ही आता सत्याकडे एकटक बघत असते. दोघेही एकमेकांशेजारी असे गादीवरती बसलेले असतात, एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून प्रेमाने बघत असतात. त्याच वेळेस आता इकडे देविका म्हणू लागते आई आज रात्रभर जागरण झालं तरी चालेल, आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण त्या दोघांना झोपू द्यायचं नाही म्हणजे नाही. किती काही झालं तरी आज त्यांना असा त्रास द्यायचा ना की बस पुन्हा ते विसरले नाही पाहिजे. तेव्हा पंकज लागतो चालेल मामा, ठरलं तसंच करायचं. तेवढ्यात सुधाकर भाऊ तिकडे येतात. आता त्या तिघांचं बोलणं सुधाकर भाऊंनी ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात ए पंकज देविका, अरे काय चालू आहे तुमचं? अरे का त्या मीरा आणि सत्याला त्रास देताय? काय केलंय त्या मीराने तुमचं असं सांगा ना. हे बघा असं वागून काय मिळतं तुम्हाला? तेव्हा निरूपा म्हणू लागते नाही नाही कुठे काय, आम्ही काहीच करत नाही, तुम्ही चुकीचं काहीतरी ऐकलंय हो. तेव्हा सत्यजित आणि मीराबद्दल बोलणाऱ्या खोटं बोलणाऱ्या माणसांचा मात्र सुधाकर भाऊंना राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतच म्हणू लागतात निरूपा गप्प बैस, उगाच खोटं बोलू नको, तुमच्या तिघांचं बोलणं ऐकलंय मी. आणि काय गं ती मीरा एवढं सगळं गुमान सहन करते, काही शब्दाने बोलत नाही, तरी का त्रास देता तिला? अगं तिची झोप झाली नाही, अगं तिचा चेहरा बघ कसा झालाय. आणि देविका अगं तुझ्याच वयाची पोर आहे ना ती, मग तुला लाज नाही वाटत तिच्याशी असं वागताने? तेव्हा देविका म्हणू लागते बाबा ते. त्याच वेळेस आता पंकज काही म्हणणार ते सुधाकर भाऊ लागतात पंकज अरे सक्का भाऊ येतो तुझा, तुला काहीच वाटत नाही, लाज नाही वाटत तुला हे सगळं वागताने? तेव्हा निरूपा म्हणू लागते हे बघा आम्ही काहीही वागत नाही, काहीही चूक करत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात निरूपा तुम्ही हे समजा जाणून बुजून त्या दोघांना त्रास देण्यासाठी करतायत. रात्रभर जागरण करायला लावलं त्या दोघांना, हे काही मला कळत नाही का? त्यांच्या झोपा झाल्या नाही तुमच्यामुळे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग काय आता अंगाई गीत गाऊ का त्यांच्यासाठी? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ लागतात, त्याची काही गरज नाही आहे, त्यांना सुखाने झोपू द्या फक्त, एवढंच सांगायचं आहे मला, त्रास देणं बंद करा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही हो, तुमचा गैरसमज झाला आहे, आम्ही काही त्रास वगैरे देणार नाही. खरं तर खरंच मीरा आज थकली असेल ना, झोपली असेल ती कदाचित. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा सांगितलेलं लक्षात ठेव, मी वेडा नाही आहे. तुम्ही तिघे मिळून जर तिला काही त्रास दिला ना आता बघा माझ्याशी गाठे, मला आता नवीन राडा नकोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही देणार हो. त्यावर पंकज म्हणू लागतो, तसंही पप्पा माझ्याकडे टाईमच नाही आहे, माझं करिअर माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतोय पंकज, आमच्याकडे वेळच नाही आहे, आम्ही कशाला त्रास देऊ त्यांना. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा हे बघ आज मला आनंदाकडे जायचं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, का? त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, अगं आनंदाच्या बायकोला पुन्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे, त्या आजारी पडल्या आहेत, आनंदाही खूपच भांबावून गेला आहे, त्यामुळे आजची रात्र मी त्याच्याजवळ थांबतो, उद्या सकाळी सकाळी लवकर निघून येईल. पण हो, मी गेल्यानंतर मला घरात नवीन तमाशा राड्या झालेला नको या. जर मला आल्यानंतर कळलं की सत्यजित आणि मीराला तुम्ही त्रास दिला तर मी खपवून घेणार नाही, आता सांगितलेलं लक्षात ठेवा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो तुम्ही जा, आनंद भाऊजींना तुमची गरज आहे की नाही, कसं आहे ना आजारी व्यक्ती असल्यानंतर मदत केलेली बरी असते, जा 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 तुम्ही. आता सुधाकर भाऊ तिकडनं निघालेले असतात. तेव्हा पंकज लागतो, मम्मा आता काय करायचं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता काय करायचं म्हणजे आपलं जे ठरलं आहे ना तेच करायचं. तर इकडे आता रूममध्ये सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यात आता रूममधनं रिया बाहेर येते. रिया तर पाण्याची बॉटल घेऊन आलेली असते. आता मात्र महालासारखी सुंदर रूम बनवलेली बघताच रियाला खूपच आनंद होतो. ती पटकनच रवीचा हात पकडत ओढतच त्याला बाहेर घेऊन येते. तोपर्यंत निरूपा, पंकज, देविका आलेले असतात. आता मात्र सत्या, मीरा एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून प्रेमाने एकटक बघत असतात. आता मात्र निरूपा, पंकज, देविकाला धक्काच बसतो. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, वाव काय रोमॅन्टिक रूम बनवली ना, एक नंबर भाली, खरंच मला खूप आवडली. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता सत्या आणि मीरा लगेच सगळ्यांकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्या आणि मीरा मस्त आपल्या रूममध्ये झोपलेले असतात. सत्याला मात्र अचानक पोटात कळ आल्यासारखं होतं, बाथरूम लागल्यासारखं होतं. पण मात्र इकडे पंकज आणि देविकाच्या रूममध्ये बाथरूम असतं, निरूपाच्या रूममध्ये बाथरूम असतं आणि एक सत्या आणि मीराच्या रूममध्ये बाथरूम असतं. म्हणजे जी आता रवी आणि रियाची रूम झालेली असते. आता मात्र सत्य म्हणू लागतो, अगं धुमकेतू अचानक पोटात कळ आली, पण मी आता कुठे बाथरूममध्ये जाऊ? खरंच आता ही निरूपाही दरवाजा उघडत नाही आहे, पंकज आणि देविकाही मुद्दामून दरवाजा उघडत नसतात, मग मी रव्याच्या रूममध्ये जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा, अहो रवी भाऊजी आणि रिया झोपले असतील, असे कसे जाऊ शकता तुम्ही त्यांच्या रूममध्ये? नाही नाही नका जाऊ.
तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू, अगं पण मला अर्जंट जावं लागेल, मी काय करू? आता सत्या लगेच फुसक्याचा दरवाजा वाजू लागतो. इकडे पंकज आणि देविका मात्र हसत असतात. सत्या मात्र आता दरवाजा तोडतो की काय अशी अवस्था झाली असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.